रायगडावर असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी हा विषय सध्या मोठ्या प्रमाणात गाजतोय. ही समाधी एकतीस मे पर्यंत हटवा, अशी मागणी माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे आणि तसं पत्रच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलंय. त्यांच्या या मागणीनंतर वाघ्या कुत्र्याची समाधी काढली जावी ही मागणी सध्या जोर धरू लागली आहे. तर वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याच्या मागणीसाठी या आधी सुद्धा आंदोलनं झालेली आहेत. दरम्यान या पार्श्वभूमीवर आपण वाघ्या कुत्र्याचा नेमका इतिहास काय आहे ते जाणून घेऊयात. या संदर्भामध्ये काही इतिहास अभ्यासकांना विचारलं असता या वाघ्या कुत्र्याचा कोणत्याही स्वरूपाचा इतिहास नाही. शिवचरित्राची जी काही ऐतिहासिक साधनं आहेत त्यात कुठेही या वाघ्या कुत्र्याचा संदर्भ नाही. विरोधकांनी सुद्धा या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरनं आक्रमक पवित्रा घेतला. ऐतिहासिक संदर्भ नसलेली ही वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा केली. तर संभाजीराजेंच्या या मागणीमुळे समाजात दोन गट पडलेत. एक गट त्यांच्या मताशी सहमत आहे, ज्यांचं म्हणणं आहे की ऐतिहासिक सत्याला प्राधान्य द्यायला हवं आणि अनावश्यक गोष्टींमुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा झाकोळला जाऊ नये. दुसरीकडे काही स्थानिक आणि भाविकांचा असा विश्वास आहे की वाघ्याची कथा निष्ठा आणि भक्तीचं प्रतीक आहे आणि त्याला हटवणं म्हणजेच लोकभावनांचा अनादर ठरेल. तर औरंगजेबाच्या कबरीवरनं वाद सुरू असतानाच आता त्यात वाघ्या कुत्र्याच्या समाधीची भर पडली आहे. परिणामी राज्यामध्ये सुरू असलेला हा राजकीय गदारोळ कायम राहणार असल्याचं त्यावरनं स्पष्ट होत आहे. मात्र यावरती सरकार काय निर्णय घेतं ते सुद्धा बघावं लागेल. या संदर्भात काही इतिहास अभ्यासकांना विचारलं असता या वाघ्या कुत्र्याचा कोणत्याही स्वरूपाचा इतिहास नाही. शिवचरित्राची जी काही ऐतिहासिक साधनं आहेत त्यात कुठेही या वाघ्या कुत्र्याचा संदर्भ नाही. हे सगळं षडयंत्र असून रायगडावरती केलेलं हे अतिक्रमण आहे आणि संभाजीराजे छत्रपतींनी जी काही मागणी केली आहे ती योग्य आहे. वाघ्या कुत्र्याची समाधी काढण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर दुसऱ्या बाजूला वाघ्या हा छत्रपती शिवाजी महाराजांचा निष्ठावान कुत्रा असल्याची आख्यायिका आहे. मराठीत वाघ्या म्हणजे वाघासारखा असा अर्थ होतो. सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर वाघ्यानं आपल्या स्वामींच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिलं अशी एक लोककथा सांग-, सांगितली जाते. सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर वाघ्यानं आपल्या स्वामींच्या चितेवर उडी मारून स्वतःचं बलिदान दिलं अशी एक लोककथा सांगितली जाते. या समाधीची प्रत्यक्ष उभारणी विसाव्या शतकात झाली. एकोणीसशे सहा मध्ये इंदूरचे प्रिन्स तुकोजी होळकर यांनी पाच हजार रुपये म्हणजेच आजच्या काळात सुमारे सतरा लाख रुपये देऊन वाघ्याच्या स्मारकासाठी निधी पुरवला होता. पुढे एकोणीसशे छत्तीस मध्ये श्री शिवाजी रायगड स्मारक समिती आणि नरसिंह चिंतामण केळकर यांच्या नेतृत्वाखाली वाघ्याचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळच उभारण्यात आला. या स्मारकाला ऐतिहासिक नव्हे तर लोकश्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. काही जण असंही सांगतात की वाघ्या कुत्र्याची संकल्पना एका नाटकातून आली. यामध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख होता, त्यानंतरच त्याची समाधी ब-, बनवण्यात आली. नाटकाच्याच कथेमध्ये रिपीट त्यानंतरच त्याची समाधी बसवण्यात आली. नाटकाच्या कथेत सांगण्यात आलंय की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंत्यविधी दरम्यान त्यांच्या लाडक्या कुत्र्यानं चितेत उडी मारली आणि या कथेवरती विश्वास ठेवून वाघ्या कुत्र्याची समाधी raigad इथे बांधण्यात आली. मात्र कोणतेही ऐतिहासिक संदर्भ नसलेल्या, पुरावे नसलेल्या वाघ्या कुत्र्याची समाधी raigad किल्ल्यावरून हटवण्यात यावी, अशी मागणी माजी खासदार आणि raigad विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपतींनी केली. संभाजीराजेंनी आपल्या पत्रात स्पष्ट केलंय की वाघ्याच्या समाधीला कोणतेही ऐतिहासिक पुरावे किंवा संदर्भ उपलब्ध नाही आणि त्यांच्या मते ही समाधी आणि हा पुतळा केवळ लोककथेवरती आधारित असून त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वारशाला रिपीट त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वारशाला धक्का पोहोचतो. त्यांनी सरकारला एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत ही समाधी हटवण्याची विनंती केली आहे. तर वाघ्या नामक कुत्रा या पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख सापडत नाही. भारतीय पुरातत्व विभागानं ही समाधी आणि वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे माहिती नसल्याची स्पष्टोक्ती दिली आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगतच एका कपोलकल्पित कुत्र्याची समाधी आणि पुतळा उभारणं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्रा समाधी संरचनेला शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच ती हटवणं आवश्यक आहे आणि याकडे माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी लक्ष वेधलंय. संभाजी ब्रिगेडनं सुद्धा याच प्रकारची मागणी केली आहे. तर श्रीमंत कोकाटे यांनी सुद्धा तेरा वर्षांपूर्वीच हा मुद्दा उपस्थित केला होता. विरोधकांनी सुद्धा वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरनं आक्रमक पवित्रा घेतला आणि ऐतिहासिक संदर्भ नसलेली वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा केली.